नमस्कार शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना पीक विमा अद्याप काही शेतकऱ्यांना पीक विमा भेटला आणि काही शेतकऱ्यांना भेटला नाही, परंतु तुम्हाला नक्कीच सांगू शकतो की सर्वांना तिथे तो पीक विमा भेटणार आहे. जर कधी तुमच्या देखील जिल्ह्याचा त्याच्यात नामोल्लेख मागील काही काळात 29 जिल्ह्याचं जे अपडेट आपण दिलेलं होतं त्या लिस्टमध्ये जर कधी तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर नक्कीच तुमच्या जिल्ह्याला तो पीक विमा भेटणार. आता किती भेटणार, काय भेटणार हा याच्यावरती डिपेंड आहे. तुमचं क्लेम कॅल्क्युलेशनच्या दरम्यान जेवढी नुकसान भरपाईची नोंद तिथे करण्यात आलेली आहे, ज्यावेळेस काही लोक सर्वे करण्याच्या हेतूने आपल्या शेतावरती किंवा बांधावरती येत असतात आणि त्याच्या माध्यमातून जे क्लेम कॅल्क्युलेशन केले जातं त्याच्या माध्यमातून जी टक्केवारी जी आकडेवारी टाकण्यात येते त्याच माध्यमातून हा पीक विमा तुम्हाला भेटत असतो. परंतु आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येत होत्या की आम्हाला आमच्या जिल्ह्यात पीक विमा आला नाही किंवा या या जिल्ह्याचं अपडेट नाही, सर्व काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. आणि काहींचे कमेंट अशा पण आहे की लबाडाचा अवतार जेवल्याशिवाय काही खरं नाही, तर हे सत्यच आहे. कारण की पीक विमा वाटपाचे जे निर्देश देण्यात आलेले होते जवळपास 31 मार्च पूर्वीच पीक विमा वाटपासाठी मंजुरी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली होती. जसं की कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलं होतं की 31 मार्च पूर्वीच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विम्याची जी राशी आहे ती जमा करण्यात येईल, परंतु अद्याप देखील काही शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटला नाही. असं नाही की भेटला नाही, भेटला, बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटलेला आहे, चांगल्या प्रमाणात चांगल्या स्वरूपात तो पीक विमा भेटला आहे. काही जिल्ह्यातील सोयाबीन पिकासाठी तर काही जिल्ह्यातील कपाशी पिकासाठी अत्यंत चांगल्या स्वरूपाचा तो पीक विमा तिथे भेटला आहे. तर थोडक्यात अपडेट्स आपण परत एकदा जाणून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आता सध्याच्या वाटप चालू आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कधीपासून वाटप होऊ शकते. आता शेतकऱ्यांना हे वाटपाचं काय आहे माहिती का, सर्व काही यांचा निधीचा सेटलमेंट झालेला आहे, सर्व काही निधी पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. राज्य शासनाच्या माध्यमाची जी तरतूद जवळपास 2500 कोटी रुपयाची जी तरतूद आहे, 2500 कोटी रुपयाची ती पीक विमा कंपन्यांसाठी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली याचं वितरण देखील झालेलं आहे शेतकऱ्यांना. परंतु कंपन्यांच्या माध्यमातून काही जिल्ह्यातील वाटप झाले आणि काही जिल्ह्यातील अद्यापही त्याचे निर्देश पूर्ण करण्यात आले. तर थोडक्यात हे अपडेट आपण जाणून घ्या, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होत्या की आमच्या जिल्ह्याचं काय अपडेट्स आहे, काय कधीपर्यंत पीक विमा येईल, तर याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या. तत्पूर्वी जर काही चॅनलवरती नवीन आले असेल तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून पुढील पण असल्यास महत्त्वाचे व्हिडिओ आपण सोन्या त्या काळात त्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर शेतकरी अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला असता तर अहिल्यानगर जिल्ह्यात सध्याच्या वाटप चालू आहे. आता किती महसूल मंडळामध्ये कोणते तालुके हे जर काही जाणून घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओची लेंथ खूप जास्त मोठी होईल, तर याच्या संदर्भात जास्त काही आपण माहिती सांगणार नाही, परंतु नक्कीच सांगू शकतो की नक्कीच हा पीक विमा सर्वांना इथे भेटणार आहे. आता किती स्वरूपात काय स्वरूपात भेटणार आहे जर आपण सुरुवातीला सांगितलं, ज्यावेळेस जे क्लेम कॅल्क्युलेशन दरम्यान आपल्या इथे जे म्हणजेच की तुमच्या शेतावरती बांधावरती जे काही पीक विमा कंपनीचे अधिकारी लोक किंवा जे सर्वे करणारे आलेले होते त्या आकडेवारीच्या नुसार तुम्हाला तो पीक विमा भेटणार आहे. आता हेक्टरी काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये जसं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास 18 ते 20 हजार रुपयापर्यंत देखील हा पीक विमा इथे भेटू शकतो. काही जिल्ह्यात 30 ते 35 हजार रुपयापर्यंतचा देखील पीक विमा शेतकऱ्यांना आता भेटलेला आहे शेतकरी म्हणून. त्याचबरोबर पुढचा जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यात देखील हा पीक विमा भेटणार आहे. धाराशिव जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या स्वरूपामध्ये हा पीक विमा इथे भेटणार आहे आणि भेटण्यास वाटप देखील सुरुवात झाली. शेतकऱ्यांना एकंदरीत विचार केला तर 29 जिल्ह्यातील 29 जिल्ह्यात हे वाटप सुरू आहे, परंतु काही महसूल मंडळात आलेलं आहे आणि काही महसूल मंडळामध्ये अद्याप त्या पीक विम्याचं वाटप तिथे झालं नाही. त्याचबरोबर पुढच्या वेळेला शेतकऱ्यांना कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे. आता जालना जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कमेंट्स होत्या, तर तुम्हाला सांगू शकतो की जालना जिल्ह्यात पर्सनली जे की स्वतः आम्हाला देखील हा पीक विमा इथे भेटलेला आहे. आता किती भेटला काय भेटलं ते सांगू शकत नाही आपण, परंतु नक्कीच चांगल्या स्वरूपाचा पीक विमा मी पण जालना जिल्ह्यातील आहे, तर नक्कीच जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्यास सुरुवात झाली आहे. ज्यांना नाही भेटला तर 1-2 दिवसात त्यांना नक्कीच तो पीक विमा तिथे तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जर कधी तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला तिथे तो पीक विमा भेटून जाईल. त्याचबरोबर पुढचं शेतकरी ठाणे, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड. आता नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की आमच्या जिल्ह्यात अद्याप वाटपास सुरुवात झाली नाही. तर नांदेड जिल्ह्यातील शेतकरी म्हणून सांगू शकतो की नक्कीच तुम्हाला देखील हा पीक विमा इथे भेटणार आहे. शेतकरी म्हणून थोडा वाट बघावी लागेल, कारण की हा पैसे वितरण करणं चालू आहे सध्याला त्यांच्या माध्यमातून. परंतु जे कमेंट्स करणारे की लाभार्थीचा उत्पन्न जेवल्याशिवाय काही करणे, तर त्यांचं एकंदरीत ते देखील खरंच आहे, कारण की यांनी एकंदरीत सर्वांना एकाच वेळी हे पैसे वितरण करायला पाहिजेत. परंतु काय माहीत काही तांत्रिक अडचणीमुळे, काही प्रॉब्लेम्समुळे काही अडथळे देखील येऊ शकतात. अशा काही कारणामुळे DBTच्या माध्यमातून हे पैसे अकाउंटला येत असतात. त्याचबरोबर पुढचे शेतकरी नागपूर, नांदेड, सॉरी नाशिक, परभणी. आता परभणी जिल्ह्यात देखील चांगल्या स्वरूपात हा पीक विमा वाटप चालू आहे सध्या जिल्हा. त्याचबरोबर बीड आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, यवतमाळ आहे, रायगड आहे, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली आणि सातारा. तर शेतकरी हे एकूण जे की 27 ते 29 जिल्ह्यातील अपडेट्स आहे. जर की उर्वरित काही चंद्रपूर जिल्ह्याचा याच्यात समावेश आहे शेतकरी परत, कारण की चंद्रपूर जिल्ह्याचे देखील तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या, तर नक्कीच चंद्रपूर जिल्ह्यात देखील चांगल्या स्वरूपाचा पीक विम्याचं वाटप सुरू आहे. आता हा पीक विम्याचं वाटप आता सध्याला सुरू आहे आणि आजपासून नाही बल्कि हे 31 मार्च 2025 पासून ते काही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 1-2 तारखेपासून वाटपास सुरुवात झाली आहे. तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच हा पीक विमा हा जमा होणार. शेतकरी म्हणून विचार केला असता तर 16 ते 17 एप्रिलच्या 20 एप्रिलच्या अगोदर उर्वरित सर्व जिल्ह्यातील जे उर्वरित शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विम्याची 2024च्या खरीप हंगाम अग्रिमची रक्कम ही नक्कीच गोळा होणार शेतकरी. तर हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट होतं. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या विविध जिल्ह्यातील तालुक्यातील कॉमर्स सुद्धा आहे की जे लाभार्थी होतो ज्यावेळेस काही खरं नाही, तर नक्कीच शेतकरी तुमच्या भावना पण समजू शकतो, कारण की मी पण एक शेतकरीच आहे. नक्कीच आम्हाला देखील हा पीक विमा पर्सनल जमा झालेला आहे, जालना जिल्ह्यातील आहे, आम्ही भोकरदन तालुका, तर नक्कीच तुम्हाला देखील होईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर हेच एक अपडेट होतं शेतकऱ्यांनो. तर व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर नक्कीच एक लाईक देखील करा आणि पुढील पण असले महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.